पद्धतीचा एक गैरसमज पसरवला जात आहे. वास्तविक पाहता भीमा कोरेगाव शौर्य दिनासाठी तात्पुरती व्यवस्था ही बार्टी करते आणि तो संपूर्ण निधी हा राज्य सरकारकडनं बार्टीला पुन्हा नव्याने दिला जातो. आयाला जात असताना केवळ भीमा कोरेगावच्या नियोजनाच्या पैशाच्या मुद्दा उपस्थित करून भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाला गालबोट तर आपण लावत नाही ना, याचा सुद्धा. जय भीम. मी राहुल डांबळे, भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन समन्वय. भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन नियोजनासाठी बार्टीकडून निधी वापरला जातो आणि तो निधी अनावश्यक आहे, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक स्कॉलरशिपमधून वापरला जातो, अशा पद्धतीचा एक गैरसमज पसरवला जात आहे. वास्तविक पाहता भीमा कोरेगाव शौर्य दिनासाठी तात्पुरती व्यवस्था ही बार्टी करते आणि तो संपूर्ण निधी हा राज्य सरकारकडनं बार्टीला पुन्हा नव्याने दिला जातो, अशी त्यांची एकूण संरचना आहे. बार्टीचा आणि भीमा कोरेगाव विजयस्तंभाचा संबंध काय, असा प्रश्न खरं तर या निमित्तानं विचारला जाणं अपेक्षित आहे. तर त्याचं स्पष्टपणे उत्तर हेच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त राज्य सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित स्मारकांच्या विकासाचं लक्ष ठेवलं होतं आणि त्याच स्मारकांमध्ये भीमा कोरेगावचा समावेश केलेला आहे आणि या स्मारकांसाठी सुमारे सव्वाशे कोटी रुपयांची तरतूद ही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला राज्य सरकारनं यापूर्वीच केली होती. त्या तरतुदींच्या अधीन राहून एक बजेट हेड निर्माण केले गेलेले आणि त्या बजेट हेडमधूनच भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा कार्यक्रम हा विनासायास सगळीकडे साजरा केला जात आहे. जेव्हापासून जिल्हा प्रशासन या भीमा कोरेगाव स्मारकाच्या नियोजनामध्ये आलेले त्यावेळेसपासून आपण पाहतोय नियोजन हे फार मोठ्या प्रमाणात गेलेले. आज रोजी भीमा कोरेगावला तब्बल पंचवीस लाख भीम अनुयायी अभिवादनासाठी येणार आहेत. त्यांच्या नियोजनासाठी आपल्याला कोणत्या तरी शासकीय योजनेला हे बजेट हेड द्यावं लागतं आणि ते बार्टीला दिलेले सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला दिले गेलेलं आहे. बार्टीच्या माध्यमातून संशोधक विद्यार्थ्यांसाठी सर्व त्यांचे हक्क अधिकार दिले पाहिजेत, यासाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते हे तन्मयतेने तळमळीनं कार्यरत आहेत आणि ते त्यांना वेळोवेळी मिळवून देत आहेत. विशेषतः कोणत्याही नेतृत्वाशिवाय विद्यार्थी हे ते मिळून सुद्धा घेत आहेत. परंतु बार्टीचे वेगवेगळे प्रोजेक्ट असताना, वेगवेगळ्या उपाययोजना असताना, आस्थापनांसाठी वेगवेगळ्या प्रकारचा खर्च करायला जात असताना केवळ भीमा कोरेगावच्या नियोजनाच्या पैशाच्या मुद्दा उपस्थित करून भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाला गालबोट तर आपण लावत नाही ना, याचा सुद्धा विचार करावा. मी खरं तर बार्टीचा प्रवक्ता नाही, परंतु ह्या सर्व बाबींमध्ये मी जवळच्या जवळनं पाहत आहे. ही भीमा कोरेगावची शासकीय समिती व्हावी यासाठी सर्वाधिक पाठपुरावा हा मी केलेला आहे. त्यामुळे मला ह्यातल्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी माहिती आहेत. म्हणून केवळ समाजामध्ये गैरसमज राहू नये आणि उत्सवाच्या अनुषंगाने कोणतीही निगेटिव्ह बाब तयार होऊ नये म्हणून मी हा आपल्यासमोर माहिती सादर करत आहे. जय भीम.